भागाकार आपण बघूया. तर नाव टाकू आधी. बघा, अपूर्णांकाचा भागाकार. बस करा सुरू. हा बघा, आता अपूर्णांकाचा भागाकार हा भाग आपल्याला आजच्या तासामध्ये बघायचा आहे. तर अपूर्णांकाचा भागाकार हा खूप महत्वाचा आहे. आता अपूर्णांकाचा भागाकार मुळामध्ये नवोदयच्या प्रक्रियेतून कमी केला, परंतु आपल्याला पदावलीमध्ये त्याचा वापर येऊ शकतो किंवा स्कॉलरशिपच्या परीक्षेला देखील अपूर्णांकाचा भागाकार आहे, तो आपल्याला माहित असावा, तो लागणारच आहे. त्यामुळे आपण चांगल्या प्रकारे शिकून घेऊया. बघा, आता या ठिकाणी सहा अंश छेद पाच भागिले चार अंश छेद दोन. तर इथं जर तुम्ही पाहिलं, सहा अंश छेद पाच ही एक अपूर्णांक संख्या आहे, हे भागिलेचं चिन्ह आहे. दुसरी अपूर्णांक संख्या चार अंश छेद दोन आहे आणि या दोन अपूर्णांक संख्यांचा भागाकार आपल्याला करायचा आहे. मग आपण कसं करणार? तर बघा, याला खूप सोपी आयडिया आहे की सहा अंश छेद पाच हे जे भागिले आहे, भागिलेच्या ऐवजी आपण गुणिलेचं चिन्ह द्यायचं. कारण बघा, चार अंश छेद दोन चा पाढा नसतो. आता भागाकार म्हणजे आपल्या डोक्यात पहिल्यापासून काय आहे की आपण पाढा मोजतो. भागाकार करतो म्हणजे आपण काय करतो, तर पाढा मोजतो, आहे का नाही? तर इथे चार छेद दोन चा पाढा नाहीये, नसतो, त्याच्यामुळे भागाकार करता येणार नाही. मग यासाठी काही वेगळी क्रिया केली जाते. मग अपूर्णांक जसाला तसा घ्या, भागिलेच्या ऐवजी गुणिलेचं चिन्ह द्या आणि याला व्यस्त संख्या करायची, गुणाकार व्यस्त, ज्याला आपण रेसिप्रोकल असं म्हणतो, आहे का नाही? गुणाकार व्यस्त. मग याला उलट करा, दोन अंश छेद चार म्हणजे टांगडवरी आणि थोबाड खाली, याला उलट करायचं, उलट. पण <clears throat> याला नाही करायचं, गुणिलेचं चिन्ह घेतलं की याला करायचं, कारण गणितामध्ये काही बदल केला तर त्या बदल्यामध्ये दुसरा काही बदल करावा लागतो. तर तसं इथं गुणिले घेतलं, यामुळे याला आपल्याला गुणाकार व्यस्त करावं लागलं आणि तिथे आपण त्याला केलं, उलट केलं. आणि मग आता अपूर्णांकाचा गुणाकार आलेला तुम्हाला आढळतो आणि अपूर्णांकाचा गुणाकार तुम्ही या अगोदर शिकलात कसा करायचा असतो. आता या अपूर्णांकाच्या गुणाकाराची स्थिती आली, भागाकाराचं चिन्ह निघून गेलं आणि गुणाकाराची स्थिती आली. मग जसा आपण अपूर्णांकाचा गुणाकार करतो तसाच इथे करून घ्या. सहा गुणिले दोन, साई दोन्ही बारा, अंशांशाचा गुणाकार, छेदा छेदाचा गुणाकार, पाच गुणिले चार, पाच चोक वीस, म्हणजे बारा अंश छेद वीस. तर बारा अंश छेद वीस हे उत्तर आपलं आलेलं आहे. तर काही वेळेला उत्तर दिसणार नाही, दरवेळेस समचित रूप देत जा. तर समचित रूप आता आपण किती न जाईल हा विचार करा, किती न जाते बघा, दोन्ही जाते. आणखी कितीने जात रे? तीन ने जाणार नाही. बघा, काही मुलं तीन न म्हणतात, तर तीन न बाराला जातोय पण वीस ला जात नाही. चार न जातोय बघा, चार ने याला भाग जाते, याला भाग जाते. मग चार ने तुम्ही भाग देऊ शकता, कारण दोन पेक्षा कोण मोठा आहे? चार मोठे आहे. म्हणजे चार त्रिक बारा, चार पंचे वीस, म्हणजे तुमचं उत्तर आलेलं आहे तीन अंश छेद पाच. काय उत्तर आलेलं आहे? तीन अंश छेद पाच. समजलं का? म्हणजे बघा, हा आहे अपूर्णांकाचा भागाकार. आता आणखी एक उदाहरण बघू आपण. पहा, एक उदाहरण आणखी पहा. दहा अंश छेद पंधरा भागिले या ठिकाणी आपण घेऊया पंचवीस अंश छेद वीस. बघा, दहा अंश छेद पंधरा ही एक अपूर्णांक संख्या आहे आणि त्या अपूर्णांक संख्येला पंचवीस छेद वीस या अंशाने काय करायचं आहे? भागायचं आहे. मग कसं भागता येईल आपल्याला बघा, दहा अंश छेद पंधरा भागिलेच्या ऐवजी तर काय येणार आहे? गुणिले येणार आहे, का नाही? मग हे उलट करून टाका, याला छेदाला वरी न्या आणि अंशाला खाली आणा. म्हणजे छेद हा अंशस्थानी गेला तर अंश हा छेदस्थानी गेला. मग आता याला तुम्ही संक्षिप्त रूप द्या. जसं तुम्ही अपूर्णांकांचा गुणाकार करता त्या पद्धतीमध्ये तुम्ही करू शकता. वीस गुणिले दहा किंवा इथं संक्षिप्त रूप द्या किंवा अंशांशाचा गुणाकार करून करा. तुम्हाला सोपं कोणतं वाटतंय ते बघा. म्हणजे पाच त्रिक पंधरा, म्हणजे पाच दोन्ही दहा घ्या, पाच त्रिक पंधरा घ्या. आणखी इथे पाच ने जातोय बघा, पाच चोक वीस, पाचा पाचा पंचवीस. आणखी काय भाग जातो का बघा, एक अंश एक छेद. तुम्ही उभा देऊ शकता, तिरकस देऊ शकता, आडवा फक्त द्यायचा नाही, अंश अंश द्यायचा नाही, छेद छेद द्यायचा नाही. दोन गुणिले चार, चार दोन्ही आठ, तीन गुणिले पाच, तीन पाचे पंधरा. म्हणजे तुमचं उत्तर आठ अंश छेद पंधरा आलं. त्याला काही संक्षिप्त रूप जात नाही. आहे का नाही रे सोपं? बघा, आहे का काहीतरी अवघड? कारण आपण याच्या आधी अपूर्णांकाचा गुणाकार पाहिलेलाच आहे, बरोबर आहे? मग आता तो आपल्याला सहजरित्या करता येईल. ठीक आहे.
गणित क्रमांक एक, सहा छेद तीन भागिले चार छेद बारा.
बघा आता शर्या दहा सहा छेद तीन भागिले चार अंश छेद बारा हे गणित करत आहे. सगळ्यांनी नीट बघा पुढं.
सहा छेद तीन भागिलेच्या जागेवर आपण गुणिक गुणा गुणिले चिन्ह घ्यायचं, नंतर ह्याचं रेसिप्रोकल करायचं बारा छेद चार. नंतर याची सोप्यात सोपं काटाकाटी करून घ्यायची, तीन एक तीन, तीन चौक बारा. नंतर हे ह्याला म्हणजे आता काटाकाटी होत नाही म्हणून सहा म्हणजे सिक्स फोर जा ट्वेंटी फोर.
छकस्थानी चार एक चार. नंतर ह्याचं ह्याला अतिसंक्षिप्त रूप द्यायचं. चार एक चार आणि चार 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 चार.
चार सख चोवीस, बरोबर आहे. हा, तिला मराठीचा प्रॉब्लेम होता.
तर आपलं उत्तर आलं सहा.
हा, सहा, सहा अंश छेद एक म्हणजे सात असतं. बघा शर्यत बरोबर आहे का रे? बघा तिनं अगदी छान सांगितलं, टाळ्या वाजवा. आ, बघा अनुजा जाधव गणित क्रमांक तीन करत आहे. सगळ्यांनी बोर्डकडे बघा. आठ अंश छेद बारा भागिले
भागवले वीस छेद चाळीस.
बघा वीस छेद चाळीस. तिनं गणित लिहिलं, बोर्डकडे बघा.
नंतर भागवल्याच्या जागी गुणवले घेतले. नंतर ह्याचं उभयपक्षी केलं.
उभय पक्षी म्हणजे गुणाकार व्यस्त. छान. हा, ज्याला रेसिप्रोकल आपण म्हणतो. हा,
त्याच्यानंतर वीस एक वीस, वीस दोन्ही चाळीस, दोन एक दोन, दोन से त्याच्यानंतर आठ छेद सहा आलं.
हम्म
नंतर बेक बेचोक आठ म्हणून चारचा भाग बसला बे त्रिक सहा. नंतर उत्तर आलं चार छेद तीन.
चार अंश छेद तीन बरोबर आहे का बघा रे.
हो.
आता डबल सांगताना काय केलं पटपट.
आधी गणित क्रमांक तिसरा.
थांब. बघा तिनं बरोबर केलंय, टाळ्या वाजवा त्याला.